सुंदर आणि निसर्गरम्य मेळघाट, पण या सुंदर निसर्गामागे आड दडलेलं एक वास्तव असं आहे की जे कोणाच्याही मनाला चटका लावणार आहे. अमरावती जिल्ह्यातील धारणी तालुक्यातील मांडवा ग्रामपंचायत आजही पिण्याच्या पाण्यासाठी तडफडत आहे. विहिरीची मोटार पंचवीस दिवसांपासून जळाल्याने संपूर्ण गाव पाण्याविना कोरडं पडलं आहे. गावकऱ्यांना दूषित पाणी प्यावं लागतंय, तर शौचालयाच्या अभावामुळे अस्वच्छता पसरली आहे. मेळघाटाच्या विकासाच्या गप्पामंद या गावकऱ्यांचं आयुष्य मात्र अजूनही तहानलेलं आहे.
मेळघाटातील निसर्गात लपलेलं हे गाव मांडवा. निसर्ग संपन्न असला तरी इथं आजही पाण्यासाठी हाकारे द्यावे लागतात. गावाजवळील विहिरीची मोटर मागील पंचवीस दिवसांपासून बंद आहे. मोटर जळाल्यामुळे गावातील पाणी पुरवठा पूर्णपणे ठप्प झालाय. दररोज लांब अंतर चालत विहिरीपर्यंत जाणं ही गावकऱ्यांची रोजचीच वेळ झाली आहे. पण एवढंच नव्हे, ती विहीरही आता दूषित झाली आहे. पाण्यातून दुर्गंधी येते आणि त्यामुळे आजारांचं प्रमाण वाढतंय. विहिरीच्या परिसरात अस्वच्छता आणि शौचालयाच्या अभावामुळे संपूर्ण भागात दुर्गंधी पसरली आहे. महिलांना आणि लहान मुलांना याचा सर्वाधिक त्रास सहन करावा लागतोय. गावकऱ्यांचा प्रश्न एकच, नेमकं पिण्यासाठी पाणी आणावं कुठून? पाण्याविना अडकलेलं हे आयुष्य प्रशासनाच्या लक्षात येईल का? ग्रामस्थांनी प्रशासनाकडे तातडीने दखल घेऊन नवी मोटर बसवावी अशी मागणी केली आहे. मेळघाटाच्या या मांडवा गावाने दाखवलेलं वास्तव्य हे केवळ एक गावाचं नाही, तर विकासाच्या घोषणांमधल्या वास्तव्याचं आरशातलं प्रतिबिंब आहे.